जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर आज मी साडीपासून, जी जुनी साडी असते आपल्याकडे त्याच्यापासून घागरा बनवलेला आहे. तर दहा ते बारा वर्षाच्या मुलीचा किंवा त्यापेक्षा मोठीही यूज करू शकते. शिवताना मी थोडासा मोठा शिवलेला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते किती सुंदर मी घागरा आणि ब्लाऊज रेडी केलेला आहे. तर बघा, हे बघा किती छान घागरा आहे आणि घेर पण बघा किती सुंदर आहे. पार्टनर साडी होती ही पाटली पल्लू, तर तिचा मी यूज केलेला आहे या ठिकाणी आणि ओढणी पण बनवलेली आहे मी पदरामधून. तर बघा किती छान घेर आलेला आहे घागऱ्याचा, तुम्ही बघू शकता. हे बघा खूप मोठा घेर आलेला आहे आणि म्हणजे जशी हाईट असेल तशी. आणि अस्तर पण बघा थोडंसं कमी आहे, पाच ते सहा इंच. तर असा हा सुंदर घागरा या ठिकाणी आपण स्टिच केलेला आहे. याचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड करत आहे स्टिचिंग वगैरेचा. हे बघा किती सुंदर दिसतो आहे हा, हे बघा. आणि घेर तर बघा किती सुंदर आहे, हे बघा या पद्धतीने. तर याच्यावरचा ब्लाऊज पण तुम्हाला दाखवते. तर हा ब्लाऊज आहे बघा, ब्लाऊजला मी अशा छान गोपी बाह्या घेतलेल्या आहे. हे बघा किती सुंदर गोपी बाह्या घेतलेल्या आहे. याचा पण ब्लाऊज कटिंग कसा करायचा, स्टिचिंग कसा करायचा, लटकन पण बघा किती छान बनवलेले आहे. आणि हा जो कपडा होता हा मी पदरामधून घेतलेला आहे, कारण की या भागाचा आपला खालचा घेर म्हणजे घागरा आहे आणि या कलरची ओढणी आहे. साडी पार्टनरमध्ये होती, पदर असा अबोली कलरचा आहे आणि मिऱ्यांमध्ये तसा ब्ल्यू कलर होता. तर ओढणीला पण बघा, कारण की एका साईडला आपला पाटली पल्लूचा जॉईन आलेला होता. तर बघा ही ओढणी आहे, हा पदर आलेला होता. तर यातूनच मी इथून थोडासा कपडा घेऊन त्याच्या बाह्यांना डिझाईन टाकलेली आहे आणि या ठिकाणी जोड होता. तर बघा हा तो जोड काढून मी अशी छान लेस लेसचा यूज केलेला आहे या ठिकाणी. हे बघा अशी ही ओढणी पण रेडी आहे. तर खूप सुंदर दिसेल ही घागरा ओढणी. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. घागऱ्याला खूप छान घेर आलेला आहे, तीन साडेतीन मीटर अस्तर मी या ठिकाणी यूज केलेला आहे. व्हिडिओ नक्की बघा, तुम्हालाही घरी तुम्ही पाच सहा वर्षाची मुलगी असेल किंवा दहा बारा, तर तुम्ही पण सेम याच पद्धतीने घागरा स्टिच करू शकता. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग कटिंग आणि स्टिचिंग बघूया घागऱ्याची.
दोन.
बघा, या ठिकाणी मी जवळपास साडेतीन इंच सॉरी <laughs> साडेतीन मीटर अस्तरचा कपडा घेतलेला आहे ब्ल्यू कलरचा. पाटली पल्लूमध्ये साडी होती आपली, तर जो मिऱ्यांमध्ये आहे तो ब्ल्यू कलर आहे. तर हे बघा, पूर्ण हा साडेतीन इंचचा साडेतीन मीटरचा कपडा आहे. ताग्यामधून मी चांगल्या क्वालिटीचा अस्तर फाडून घेतलेला आहे. बघा किती मोठी घडी आहे. आणि हे बघा, आपण याच्या प्लेट्स एकदा व्यवस्थित बघून घेऊ आणि याला कोस वगैरे आहे का एकदा सगळीकडून व्यवस्थित चेक करून घेऊया. तर बघा, कोस वगैरे नाही आहे कपड्याला. तर आता आपल्याला जशी कटिंग करायची आहे त्या पद्धतीने आपण याची घडी करून घेऊ. बघा, जो कपडा आहे तो आपण फोर फोल्डमध्ये करून घेतलेला आहे आणि अशी घडी टाकून घेऊ. त्याची फोर फोल्डमध्ये आहे ती. बघा, आता वरच्या साईडला आपल्याला कमराचं माप टाकायचं आहे. तर कंबर या ठिकाणी जवळपास पंचवीस इंच आहे, तर मी एक दीड सेंटीमीटर एक्स्ट्रा घेऊन सहा साडेसहा इंच कपडा या ठिकाणी घेते. आणि वरती ज्या ठिकाणी साडेसहा येईल आपला असं रुंदीला, तिथून खाली आपल्याला मेजरमेंट टाकायचं आहे. तर जी पण तुमची हाईट आहे, तर आता माझी घागऱ्याची हाईट जवळपास पस्तीस सेंटीमीटर आहे. तर आज तर आपल्याला थोडंसं कमी कट करायचं आहे असं राऊंडमध्ये. जर तुमची तीस सेंटीमीटर असेल खालच्या घागऱ्याची हाईट, तर तुम्ही त्याच्यात तीन चार सेंटीमीटर कमी करायचं आहे. आता माझी पस्तीस आहे, तर मी थोडीशी वाढूनच घेणार आहे, पस छत्तीस सदोतीस, तर मी चौतीस घेतली या ठिकाणी. आणि एक इंच माया सोडली. माया का बरं की आपल्याला ना अस्तरचा कपडा खालून फोल्ड करायचा असतो म्हणून. आता हा जो वरचा कपडा थोडासा कमी आहे, आपण याला व्यवस्थित हे असं टाकून जॉईन देऊन घेणार आहे. अम्ब्रेला घेरचा ड्रेस असो की हा घागरा वगैरे कटिंगचा असो, तर आपल्याला या ठिकाणी जॉईन देऊन घ्यावाच लागतो. तर बघा, तो वरच्या साईडचं मेजरमेंट, वरच्या साईडून मेजरमेंट घेऊन आपण या ठिकाणी व्यवस्थित राऊंड याचा कट करून घेऊ. म्हणजे काय होईल, सोबतच जर कट करून घेतलं ना तर आपल्याला क जॉईन द्यायला इझी होऊन जाईल सगळं. तर बघा, हे आपण याला आपण जशास तसा जॉईन घेऊ देऊन घेणार आहोत आणि आपला पूर्ण हा घेरदार घागरा या ठिकाणी कटिंग झालेला आहे. आता आपली जी पूर्ण हाईट आहे बघा आता आपण जी साडी आहे ती कट करून घेऊया. जी एक्स्ट्राची साडी आहे ती नाही घ्यायची आपल्याला आणि जी वर्कची आहे तर आता हा पदर पण आपण ओढणीसाठी ठेवणार आहोत, तर त्याच्यामुळे हा पण आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा आता याला आपण फोर फोल्डमध्ये करून घेऊ, म्हणजे आपल्याला ना कट करायला तुम्ही सरळ सरळ पण उभे ठेवून कट करू शकता, पण हे बघा या पद्धतीने. आणि आपल्याला जी आपली घागऱ्यातला घागऱ्याची पूर्ण हाईट घ्यायची आहे ते मेजरमेंट टाकून घ्यायचं. आता मी वरच्या साईडला पूर्ण अस्तर घेतलेला आहे लेसपर्यंत, फक्त लेसच आपली बिना अस्तरची राहील या पद्धतीने. आणि वरच्या साईडला आपण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेऊया. थोडासाच उरतो आहे कारण की हाईट कमी होती साडीची, त्याच्यामुळे जवळपास दोनच इंच एक्स्ट्रा भरतोय, तो मी कट करून घेणार आहे. आणि जी रेडी आपल्याला हाईट पाहिजे त्याच्यापेक्षा फक्त अर्धा इंचच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण की वरच्या साईडला फक्त अर्धा इंच दबल्या जाणार आहे प्लेटमध्ये. तर बघा याचा अजून थोडा मोठा घेर असता तरी पण छान वाटलं असतं. तर याला आपल्याला या पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. जेवढा आपला मेन म्हणजे अस्तरचा कपडा आहे त्याचा कमरेचा घेर आहे तेवढंच आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. बाकीच्या सगळ्या भागाला आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीने आपल्याला अशा पूर्ण घागऱ्याला प्लेट टाकून घ्यायचे आहे आणि हा खूप सुंदर घागरा बनणार आहे. तर बघा या ठिकाणी मी आता आपण काय करूया की जो कपडा आहे याचा अस्तरचा त्याला पहिले जॉईन करून देऊ घेऊ. तुम्ही पाहिजे तर तेव्हाच तेव्हा त्याला पिना पिना लावून घ्यायच्या, म्हणजे ना काय होईल की तुम्हाला नंतर ज्यावेळेस जॉईन द्यायचा राहील त्यावेळेस कन्फ्यूज कन्फ्यूज तसं पण नाही होत, कारण की आपल्या लगेच लक्षात येऊन जातं की आपल्याला जॉईन कुठं द्यायचा आहे तो. तर याला या पद्धतीने एक शिलाई टाकून घ्यायची, व्यवस्थित जॉईन करून घ्यायचा. बघा या पद्धतीने पूर्ण जेवढा आपण कट केलेला आहे तेवढाच आपण कमी जास्त नाही घेतलेला आहे, व्यवस्थित कपडा घेतला, त्याच्यामुळे जॉईन करायला एकदम सोपं जातं. आणि घागरा शिवायला खूप सोपा आहे बघा, म्हणजे मोठ्या लेडीजचा जो एक ब्लाऊज शिवतो तर तेवढ्या वेळात आपला पूर्ण घागरा शिवून होऊन जातो, फक्त जो ब्लाऊज आहे तो. तर तुम्ही ज्यावेळेस चार्जेस घेता त्यावेळेस ब्लाऊजचे सेपरेट पण चार्जेस घेऊ शकता.
आणि लहान मुलींचा घागरा शिवायला एवढं जड नाही जात, सॉरी ब्लाऊज शिवायला. आपल्याला माहीत आहे टक्स वगैरे दिले मागून पुढून की ब्लाऊज रेडी होऊन जातो त्यांचा. आता जो याचा खालचा भाग आहे याला आपल्याला ना पूर्ण भागाला असे दुमडून घ्यायचं आहे, पूर्ण घागऱ्याला दुमडून घ्यायचं आहे. जो अस्तरची खालची बाजू आहे. आता ही खूप वेळ लागतो बघा हे दुमडायला, कारण की आपला अस्तर जवळपास साडेतीन मीटर अस्तर आहे, तर तुम्ही समजू शकता की दुमडायला याला किती वेळ लागेल म्हणून. याला आता आपण सरळ टीप मारून घेऊया. बघा पूर्ण घागऱ्याला मी टीप मारून घेतली आहे आणि याचा जो साईडचा भाग आहे त्याला आपण आता जोडून घेऊ, म्हणजे याचा पूर्ण आपल्याला एक राऊंड तयार करून घ्यायचा आहे. बघा दोनच भागाला हे ओपन असतं, तर ते पण आपण पॅक करून घेऊ या पद्धतीने. याच्यावर व्यवस्थित बारीक टीप टाकून घ्यायची आहे. आता हे पण पॅक होऊन गेलं. बघा आतला पूर्ण अस्तर जो आहे आपला रेडी आहे. आता फक्त आपल्याला साडीला जोडून प्लेट टाकायचे आहेत. हे मोजून घेऊ आपण, जवळपास साडेपंधरा इंच आहे. साडेपंधरा आणि साडेपंधरा म्हणजे जवळपास एकतीस इंचाचा आपल्याला कमरेला घेर तयार करून घ्यायचा आहे. ज्या प्लेट्स आहेत त्या पूर्ण आपल्याला एकतीस इंचाच्या तयार करून घ्यायच्या आहे. तर बघा आता आपण ह्याच्या लगेच प्लेट टाकायला चालू करून देऊया. आता बघा मी कशा पद्धतीने प्लेट टाकते आहे, व्यवस्थित बघा आणि सेम याच पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. साडीचा आपण लेयरचा नाही टाकू शकत. हे बघा या पद्धतीने प्लेट टाकायच्या आहेत पूर्ण घागऱ्याला एकतीस इंचापर्यंत आपल्याला, म्हणजे पूर्ण जो घेर आहे तो एकतीस इंचाचा ठेवायचा आहे. बघा मी या ठिकाणी पूर्ण ह्याला प्लेट टाकून घेतलेले आहे. हा थोडासा एक्स्ट्रा आहे आता, तर आपण एकदा चेक करून बघूया. थोडासा मोठा वाटत आहे बघा, थोडासा जास्त आहे पण काही हरकत नाही, तेवढं प्लेट आपण ॲडजस्ट करू शकतो. तर आता ह्याला मला साईडला जॉईन करून घ्यायचं आहे. जसं आपण अस्तर जॉईन करून घेतला तसं पूर्ण साडी आपल्याला या पद्धतीने दोन्ही पण तोंड पकडायची आणि याला साईडला टीप टाकून घ्यायची.
या पद्धतीने. ह्याच्याने काय होतं की एखाद्या वेळेस जर काही प्रॉब्लेम झाला, टीप वगैरे निसटली, जर काही झालं तरी पण ना साडी सेपरेट असते आणि घागरा सेपरेट असतो. तर आणि घेर पण छान येतो असं सेपरेट सेपरेट जॉईन केल्याच्या नंतर. आता ह्याचे धागे येत आहे मध्ये मध्ये, मी नंतर याला कट करून घेते. या पद्धतीने आपण घागरा साईडला बघा झाला आपला घागरा रेडी. आता फक्त याला आतल्या साईडला आपल्याला अस्तर जोडायचं आहे आणि वरच्या साईडला जी पट्टी असते जिच्यामध्ये आपण नॉट टाकतो, बंद टाकतो, तर ती जोडायची आहे. आता बघा याला असं आपण मध्ये टाकून देऊ, हे बघा. आणि याची जी शिलाई आहे ती आपल्याला या शिलाईवर ठेवायची आहे आणि इथून शिलाई टाकायला सुरुवात करूया आपण. बघा हे पूर्ण व्यवस्थित मध्ये टाकून घेऊ. आता ह्याच्यावर आपण व्यवस्थित शिलाई टाकून घेऊया पूर्ण घागऱ्यावर. बघा या पद्धतीने अर्धा अर्धा इंचाचा मार्जिन सोडत आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, कारण की आपण फक्त अर्धा इंचाची माया घेतलेली आहे. तर असं हे बघा चेक करून बघितलं आपण तर थोडंसं एक दोन प्लेटचा कपडा एक्स्ट्रा आहे, तर त्या प्लेट पण आपण ॲडजस्ट करून घ्यायच्या जोडताना. बघा पूर्ण घागरा मी जोडून घेतलेला आहे. बघा किती सुंदर असा हा फुगारल्यासारखा आहे छान. आता ह्याला आपल्याला फक्त वरच्या साईडला मध्ये व्यवस्थित अस्तर टाकून घ्यायचं आतल्या साईडला आणि वरच्या साईडला आपल्याला पट्टी रेडी करायची आहे. आणि एकदा बघून पण घ्यायचं की जे कंबर आपलं बरोबर आहे का. आता याच्यासाठी आपण एक पट्टी रेडी करून घेऊ. तुम्ही पट्टी पाहिजे तर ना अस्तर आणि जो साडीचा कपडा आहे त्या दोन्हीची एकत्र करू शकता, पण मी थोडासा मोठाच कपडा घेते आणि डबल पट्टी करत आहे, कारण की पट्टी पण रफ पाहिजे, नाहीतर बघा ह्याला आपण ना आता व्यवस्थित टीप टाकून घेऊया, म्हणजे हा कपडा ना दुहेरी होऊन जाईल आपला. आपण ज्यावेळेस पट्टी जॉईन करू त्यावेळेस ना जास्त पतला पतला नाही वाटणार आणि थोडंसं वेट पण आहे, कारण की वर्क आहे साडीला ना, त्याच्यामुळे जड आहे घागरा. आता याला बघा आपण ज्या जसं नऊवारला वगैरे पट्टी जॉईन करतो सेम तशी अशी पट्टी बाहेरच्या साईडला ठेवायची आणि बरोबर अर्धा अर्धा इंचावर आपण जी अगोदरची शिलाई टाकलेली आहे ती अशी फक्त प्लेट्स नाही दबू द्यायच्यामध्ये. आणि जी आपली पहिली शिलाई आहे त्या शिलाईवर शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे पूर्ण राऊंडला. बघा किती सोपा आहे घागरा शिवणं.
झाला आपला घागरा पूर्णपणे रेडी आहे. तुम्ही याला रेडीमेड not टाकू शकता किंवा ना याला आता आपण जसं उरलेली साडी आहे तिचा आपण नॉट बनवू शकतो. याला आता फक्त फोल्ड करायचं आहे आणि टीप द्यायची आहे बाहेरच्या साईडला. जास्त किचकट काम नाही आहे, एकदम सिंपल. तुम्हाला बेसिक जरी शिलाई येत असेल तर तुम्ही या पद्धतीने एकदम सिंपल एकदम सिंपल पद्धतीने घागरा शिवू शकता. कोणीही शिवू शकतं, कोणत्याही मापाचा. ब्लाऊजला तरी शोल्डर वगैरेचं भरपूर टेन्शन असतं, पण घागऱ्याला असं काही नाही. एकदम कमी वेळेत आणि खूप छान घागरा. आणि तसं पण साड्या घरात पडलेल्या असतात तशा, ज्या आपण यूज नाही करत, तर वर्कच्या वगैरे साड्या असतील किंवा काठपदराच्या साड्या आहेत असतात, त्यांना पण घागरा त्यांचा पण घागरा खूप छान दिसतो. आता आपण काय करूया, याला परत एक टीप टाकून घेऊ, कारण की ना खूप हेवी घागरा झालेला आहे हा आपला. वर्क पण आहे, शिवाय अस्तर पण आपण एकदम छान क्वालिटीचं वापरलेलं आहे आणि प्लेट्स पण छान आले आहे. मला वाटलं होतं याचा घेर थोडासा कमी येईल, कारण की ना पदर भरपूर मोठा होता आणि तो आपण पूर्ण कट केला होता. तर जो मिऱ्यांमधला भाग आहे फक्त तोच आपण यूज केला आहे घागऱ्यासाठी, पण नाही ते परफेक्ट झालं. कदाचित अजून जर जास्त मिऱ्या असत्या तर तो कमरेला जास्त फुगल्यासारखा वाटला असता. बघा आता आपला घागरा एकदम म्हणजे खूप छान रेडी आहे, एकदम फिनिशिंगमध्ये घागरा शिवून तयार आहे. बघा मारवाडी राजस्थानी पॅटर्नमध्ये आज तर आपल्याला व्यवस्थित आतल्या साईडला टाकून घ्यायचं आहे. तर बघा खूप सुंदर वाटणार आहे हा घागरा. आणि हा ना जवळपास छत्तीस सदोतीस इंचाचा तयार झाला. तर आता आपण लगेच ब्लाऊजचे पण माप टाकून घेऊ. तर ब्लाऊजचे माप टाकण्यासाठी तुम्ही अंगावर माप घेऊ शकता आणि नसेल पण माप तर अंदाजे पण आपण शिवू शकता. पाचचं शोल्डर घ्यायचं, सात साडेसातचा चेस्ट घ्यायची आणि हाईट जी आहे तर ती तुम्ही बारा साडेबारापर्यंत रेडी घेऊ शकता. आणि मागचा पुढचा पार्ट सेम या पद्धतीने कट करून घ्यायचा. गळा दोनचा घ्यायचा, गळा खोली पण जास्त नाही घ्यायची, चार साडेचार इंचापर्यंतच घ्यायची. आणि गळा खालच्या साईडला तुम्ही सव्वा दोन इंचाचा घेऊ शकता. आता मी पान शेप एका साईडला पान शेप टाकते पुढच्या साईडला आणि बॅक साईडला आपण थोडासा वेगळा शेप टाकून घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही ना ट्रायंगल शेप टाकू शकता किंवा गोल चौकोनी तुम्हाला जो पाहिजे तो. आता मी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे भरपूर ट्रायंगल शेप, तर तोच टाकून घेते. आणि आपण याला बॅक हुक टाकणार आहोत, तर मागच्या साईडला आपण कट करून घेऊया. आता स्लीव्जला मी मस्त छान प्लेटेड स्लीव्ज टाकणार आहे, त्यामुळे स्लीव्जची नाही कटिंग केली मी. आता बघा जो हा जो कपडा आहे तर तो आपला जो साडीचा नेसता पदर होता ज्याला वर्क नव्हतं, तर त्या साईडचा कपडा आहे. आणि आपण आता याचा फ्रंट पार्ट आधी कट करून घेऊ, कारण की ना फ फ्रंट पार्ट आपल्याला पॅक ठेवायचा आहे, त्याच्यामुळे बॅक साईड कुठेही कट केली तरी चालते, कारण की बॅकला मागून आपल्याला कट ठेवायचा आहे, हुक टाकायचे आहेत त्याच्यामुळे. आता बघा याला खालच्या साईडला एक टीप टाकून घेऊ आणि वरती गळ्याला पण आपल्याला सेम अशीच टीप टाकून घ्यायची आहे. बघा मी बोलले होते की मोठ्या लेडीजचं एक ब्लाऊज होईपर्यंत हा पूर्ण घागरा कटिंग स्टिचिंग पूर्ण होऊन जातो. आता याला थोडेसे मध्ये मध्ये कट देऊन आपण पलटी करून घेऊया. तुम्ही फ्रंट साईडला टक्स टाकू शकता किंवा ना नाही टाकले तरी पण हरकत नाही. आता ह्याला ना वरून पण एक आपण दाब टीप टाकून घेऊया. बघा याला दाब टीप टाकून घेऊया आपण. खालच्या साईडला पण एक टीप टाकून घेऊ. साईडला पण आपण जोडून घेऊया. बघा आपला जो पुढचा पा भाग आहे तो रेडी आहे. दोन मिनिटात पुढचा पार्ट रेडी झाला. आणि छोट्या मुलींचं ना जे मेजरमेंट क म्हणजे कमरेचं जे असतं ते चेस्टचं पण असतं, त्यांचा फ्रंट पार्ट पूर्ण सपाट असतो. तर मी टक्स नाही टाकत आहे आणि बॅक साईडला पण आप तर बघा बॅक पार्ट आता घ्यायचा आहे आणि बॅक पार्टला पण आपल्याला व्यवस्थित खालच्या साईडला टीप टाकून घ्यायची आहे. आणि गळ्याला पण आपण सेम गळा बघा जसा पुढचा गळा शिवला सेम तसाच मागचा पण गळा शिवणार आहोत. तुम्ही पाहिजे तर हुकच्या ठिकाणी ना नॉट पण लावू शकता बॅक साईडला, पण मी हुकच लावणार आहे, कारण की ना जी मुलगी आहे तर जिचा मी घागरा शिवते आहे तिला मी समोरासमोर नाही बघितलेलं, तर मी दुसऱ्याच्या अंगावर माप घेऊन तिचा शिवते आहे. तर तिला आवडेल किंवा नाही बंद मला माहीत नाही. आता याला आपण आपण टीप टाकून घेऊया. बघा साईडला पण आपण पूर्ण पॅक करून घेऊ. मागच्या साईडला टाकायचे बॅक टक्स, पण पुढच्या साईडला काही टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, पण मला नाही आवडत. दोन्ही पण पार्ट आपल्याला सेम याच पद्धतीने रेडी करून घ्यायचे आहे. तर याला टक्स टाकून घेऊया. दुसरा पण पार्ट आपण सेम त्याच पद्धतीने तयार करून घेतला आणि आता ह्या दोन्ही पण पार्टला आपल्याला हुक आणि I button पट्टी तयार करून घ्यायची आहे. जशी आपण लेडीजच्या ब्लाऊजला करून घेतो ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडची हुक आणि I button पट्टी रेडी करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून मी दोन्हीही साईडच्या ज्या हुक I button पट्टी आहेत तर त्या तयार करून घेते. हुक I button व्यवस्थित करून घेतले आणि शोल्डर पण जॉईन करून घेतलं. आता बघा आपल्याला स्लीव्हसाठी कपडा काढायचा आहे. तर जो ओढणीचा कपडा ओढणीसाठी ठेवलेला आहे तर तो मी थोडासा कट करून त्याच्या आपण स्लीव्ज बनवूया, कारण की ना ओढणी पण खूप मोठी होईल त्या दीदीला त्याच्यामुळे. आणि पूर्ण ब्ल्यू कलरचा ब्लाऊज पण छान नाही वाटणार, कारण की आपला खालच्या साईडचा जो घागरा आहे तो पूर्ण ना अबोली कलरचा, हे सॉरी ब्ल्यू कलरचा आहे. ब्ल्यू कलरचा ब्लाऊज, ब्ल्यू कलरचा घागरा आणि अबोली कलरची ओढणी येईल फक्त. तर त्यामुळे म्हटलं चला स्लीव्ज तरी आपण ब्ल्यू कलरच्या बनवूया, म्हणजे व्यवस्थित वाटेल ना कॉम्बिनेशन त्याच्यामुळे. कारण की सगळं सगळं एकदमच मॅचिंग आणि ओढणी एकदम विदाऊट तर नाही व्यवस्थित वाटणार. तर दोन्ही पण साईडला आपण प्लेट टाकून घेऊ आणि जशी आपण नॉर्मल बाही बनवतो सेम त्याच पद्धतीची बाही आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. आता बघा याला आपण शेप देऊन घेऊया. छोटंसं माप आहे त्याच्यामुळे मेजरमेंटचा एवढा इश्यू नाही आहे. आता दोन्ही पण प्लेटला आपल्याला सेम असंच जॉईन करून घ्यायचं आहे. बघा प्लेट टाकल्या मी दोन्हीला आणि दोन्ही पण साईडला लावायला ना अशी लेस काढून घेतली. आता ह्याला आपण लेसला थोडंसं खाली अस्तर लावू, स्लीव्जला नाही घेतलेला अस्तर, कारण की काय होईल की अस्तर नाही लावलं ना तर तिला लेस टोचेल हाताला, त्याच्यामुळे बघा आता ह्याला आपण खाली असं जॉईन करून देऊन घेऊया. दोन्ही पण स्लीव्ज आपल्याला या पद्धतीने जॉईन करायचे आहे. बघा हा जो कपडा आहे हा आपण मध्ये टाकू, म्हणजे ना ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित मध्ये दबून जाईल आणि पूर्ण स्लीव्जला आपण अशी शिलाई टाकून घेऊ आणि दोन्ही पण स्लीव्ज आपण या पद्धतीने रेडी करून घेणार आहोत.
याला मी थोडासा साईडला जॉईन दिलेला आहे, कारण की लेस थोडीशी कमीच काढली होती, ओढणीची लेंथ कमी होईल ना त्याच्यामुळे. आता बरोबर मध्यमभागी ठेवायचं आणि बघा दोन्ही पण साईडच्या स्लीव्ज आपण जोडून घेणार आहोत. जिथे आपल्या शोल्डरचं माप आहे तिथे बरोबर बाही ठेवायची मध्यभागी आणि जोडून घ्यायची. दोन्ही पण साईडला सेम अशीच जोडून घ्यायची आहे. मी फक्त एका साईडची तुम्हाला जोडून दाखवते आहे आणि एका साईडची फिटिंग करून दाखवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल आणि ज्यांना ब्लाऊजचं स्टिचिंगचं काम थोडंफार जमतं I hope तेच असं म्हणजे घागरा वगैरे शिवायचं प्रयत्न करत करतील, कारण की ना दोन्ही पूर्ण ब्लाऊज रेडी करून दाखवायला खूप वेळ जाईल, तुम्हाला पण बोर होईल. तसं मला अजिबात करायचं नाही आहे. आता बघा या साईडची फिटिंग मी करून दाखवते तुम्हाला एका साईडची, आणि तुम्ही पण सेम सेम अशीच फिटिंग दुसऱ्या साईडची करायची आहे. लहान मुलींचं चेस्ट आणि वेस्ट दोन्ही पण मापं सेम असतात. तर बघा एवढा छान सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवलेला आहे, खूप सोप्या भाषेत सांगितलेला आहे. I hope तुम्हा सगळ्यांना व्हिडिओ कळाला असेल, म्हणजे मला जे सांगायचं ते कळालं असेल आणि ब्लाऊज कसं शिवायचं, घागरा कसा शिवायचा छोट्या मुलीचा ते पण कळालं असेल. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. मेहनत खूप लागते व्हिडिओ बनवायला. तर आणि व्हिडिओ म मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. बघा पूर्ण ब्लाऊज आपला रेडी आहे. आता एका साईडची स्लीव्ज मी नंतर बसवून घेते. फक्त मला तुम्हाला दाखवायचं होतं की कशी फिटिंग करायची, कसा ब्लाऊज शिवायचा. तुम्ही फक्त माझ्यासाठी चॅनलला सब सबस्क्राईब करा आपल्या आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. मला पण प्रोत्साहन मिळतं मग व्हिडिओ बनवायला, आणि जे पण व्हिडिओ असतील याच्या पुढचे ते पण तुमच्यापर्यंत आरामात पोचवून जातील, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायचं आहे फक्त. बघा किती सुंदर लुक आलेला आहे घागऱ्यावरच्या ब्लाऊजला. याला मी नॉट आता नंतर लावून घेईल. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओ. बघा किती सुंदर ब्लाऊज आपण रेडी केलेला आहे, नॉट लावून घेतलेला आहे त्याला, आणि घागरा पण किती सुंदर दिसतो आहे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब.